जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखीन विशेष करून एकनाथ शिंदे या आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
एकनाथराव चार पावलं दूर गेल्यानंतर लक्षात येतं की अरे आपले शेजारी जे उभे आहेत ना.
उपविभाग प्रमुख भाग्येश डोंगरे यांच्या वतीने शिवसेना, शिवसेना, सन्माननीय आनंद दिघे साहेबांचा, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा ईशान्य मुंबईच्या वतीने हा चाफ्याचा पुष्पहार अर्पण केला जातो. आणि सन्माननीय जनसंपर्क शिवसेना कार्यालयाचे अनिल पांगारे, अनिल पांगारे यांनी
विक्रोळी विधानसभेमध्ये शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि शिवसैनिक अनिल पांगारे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आज उपस्थित सर्व मान्यवर भरतशेठ आहेत, अशोक पाटील आहेत, संजय मशीदकर आहेत, कृष्णा आहेत, मंगेश सांगळे आहेत, विभाग प्रमुख आपल्या ताई आहेत. हा एवढी गर्दी हे बंद होत आहे, एवढी प्रचंड गर्दी तुम्ही अशी सिस्टीम करून ठेवले की तुम्ही, त्यामुळे थोडं इकडे आहे ना माईक या साईडला या. आणि खरं म्हणजे शाखा काय, आपले संपर्क कार्यालय काय, खरं म्हणजे हे न्याय आपल्या शाखा या न्याय मंदिर आहे. बाळासाहेबांची संकल्पना की शाखेच्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अडल्या नडल्याला आपण मदत करतो. हॉस्पिटलवाले थांबा, हॉस्पिटल हॉस्पिटल करायचंच आहे आपल्याला, हॉस्पिटल करायचं आहे. आणि खरं म्हणजे तुम्ही अनिल पांगारेला धन्यवाद द्यायला पाहिजे की इथं आणलं त्याने मला, आणि त्या तुमचा हॉस्पिटलचा मार्ग मोकळा होणार होणार होणार. आणि भरत शेठला पण धन्यवाद द्यायला लागतील. पाचशे बेडेड हॉस्पिटल करायचं ना आपल्याला. त्यामुळे आता बघा, तुम्ही एकदा माझ्याकडे आले होते तेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो वाटतं ना, होते सोडवा ना. आवश्यक आहे त्याची जी काही कार्यवाही आहे तात्काळ सुरू करण्याच्या सूचना झाली, कारवाई पूर्ण झाली आहे आणि पुढची कारवाई जी आहे ती देखील मी सुरू करायला सांगतो. तुम्हाला माहित आहे की या मुंबईमध्ये जे गेले अनेक वर्ष या मुंबईकरांना सोयी सुविधा देण्याचं काम करायला पाहिजे होतं, परंतु झालं नाही दुर्दैवाने. पण आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, त्यामुळे मुंबई सुंदर, स्वच्छ आणि निरोगी होईल.
आम्ही आल्या आल्या कॉन्क्रीटचे रस्ते सुरू केले. साडेसहा हजार कोटीचं कामाचं टेंडर निविदा निघाल्या आणि आता दृश्य स्वरूपामध्ये त्याची कामं दिसतील. पावसाळ्याच्या आधी बऱ्यापैकी महापालिका आयुक्तांना सांगितलंय की डे नाईट काम करा, चांगल्या क्वालिटीचं काम करा, लोकांना खड्डे मुक्त प्रवास द्या. ही मुंबई आपल्याला खड्डे मुक्त करायची आहे. हे सगळे जे रस्ते आहेत डांबराचे ते दरवेळेला त्याचा दुरुस्ती व्हायच्या, बरोबर ना? काय व्हायचं त्याच्यामधून? काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं. आता नाही होणार. आता हे कॉन्क्रीटचे रस्ते होतील. पुढच्या दोन वर्षामध्ये या मुंबईतले सगळे रस्ते आपण कॉन्क्रीटचे करणार आहोत, सगळे रस्ते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचा आलाय आपल्याकडे. हो, बरं बरं. माईक
माईक सिस्टम बरोबर
काय रे, आपण सगळे मागे जाऊ.
काम खराब होता माईक.
कोणीतरी आपलाच आहे ना माईकवाला, तुमच्या बरोबर बोलून द्यायचं नाही वाटतं त्याला. आणि म्हणून ही जी कामं मुंबईमध्ये सुशोभीकरणाची, कॉन्क्रिटीकरणाची, आपण लाईट व्यवस्था करतोय, सगळीकडे करणार आहोत टप्प्याटप्प्याने. आता त्यामुळे बऱ्याच लोकांना पोटदुखी सुरू झालेली आहे आणि त्याचा इलाज पण आपण करून ठेवला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यामध्ये. आणि म्हणून ही कामं जी आहेत ही कामं आपल्याला करायची आहेत, मुंबईकरांना सोयी सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत. हे देण्याचं काम जे आहे हे आपण नक्की करू, एवढी आपल्याला खात्री या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आणि आज अनिल पांगारे, तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करतो. अशोक पाटील इकडे विभाग प्रमुख आहे ना तुम्ही, आणि संजय, सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. आणि आता सभा सुरू आहे. आता मी फक्त इकडे एका कार्यालयाचं उद्घाटन करायला आलो. आता इकडून मी सुरुवातीपासून बघितलं, अख्खा रस्ता माणसाने फुलून गेला होता, भरून गेला होता. फक्त काय, एका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. परंतु तिकडे महाविकास आघाडीची जाहीर सभा, चार चार पक्षांची जाहीर सभा, तरी सुद्धा मैदान भरलं नाही. ही वस्तुस्थिती आहे.
रिकॉर्ड हो रहा है इसके अंदर.
काही लोक तिकडे म्हणाले की खऱ्या अर्थाने आज आपण आम्ही बाळासाहेबांनी त्या संभाजीनगरमध्ये दंडवत घातला होता. आता बाळासाहेब होते ते, बाळासाहेब आपले दैवत आहे, त्यांची भूमिका घेऊन आम्ही पुढे चाललोय, सरकार स्थापन केलं, परंतु त्यांनी दंडवत घातला, परंतु तुम्ही तर काँग्रेस राष्ट्रवादी समोर लोटांगण घातलं, त्यामुळे दंडवत घालू शकत नाही. आणि म्हणून मी जास्ती काय त्याच्यावर बोलू इच्छित नाही, परंतु एवढंच सांगतो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या पाठीला पाठी लावून बसण्याचं पाप तुम्ही केलं, हे दुर्दैव महाराष्ट्राने पाहिले. आणि म्हणून संभाजीनगरमध्ये बाळासाहेबांच्या देखील मनाला वेदना झाल्या असतील की आपण काय केलं आणि आपण काय करतोय. आणि म्हणून आपण तीनशे सत्तर कलम, राम मंदिर या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आज आपण पाहतोय की या राज्यामध्ये देखील सर्व धर्मीय, सर्व समाज, हिंदू आहेत, मुसलमान आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत. माझं आता मुस्लिम बांधवांनी देखील मगाशी स्वागत केलं, कारण आपलं जे हिंदुत्व आहे दुसऱ्या समाजाचा देखील आदर करणारा आहे, रिस्पेक्ट करणारा आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये सर्व जातीपातीचे लोक गुण्या गोविंदाने आपले सण साजरे करतात. रामनवमी होती, त्यांचा रमजान होता, इतर वेळेत देखील आपली दिवाळी, दसरा, गणपती, नवरात्रोत्सव आणि सर्व धर्मियांचे सण देखील आपण गुण्या गोविंदाने साजरे करत असतो. आणि म्हणून काही लोक यामध्ये मुद्दाम तेढ निर्माण करण्याचं काम करतात, यांच्यापासून आपल्याला सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आप सभी लोगों को भी मैं कहना चाहता हूं कि सरकार सब लोगों का है, सभी जाति पाति के लिए काम करने वाली है हमारी सरकार है, वो गरीबों को न्याय दिलाने वाली सरकार है. किसान है, कष्टकरी है, कामगार है, विद्यार्थी है, मेरी माता बहनें हैं, सभी लोगों को न्याय दिलाने वाली सरकार है. सिर्फ चुनाव आने के बाद हम ये करेंगे वो करेंगे, ये सरकार नहीं है. अभी कुछ लोग आएंगे हमारे आप, आपस में मतभेद पैदा करने की, दरी निर्माण करने की, दरी बढ़ाने की कोशिश करेंगे, लेकिन उससे हमें सावधान रहना है. आणि महिला तिकडे आपल्या तिकडे महिला भगिनी आहेत, महिला भगिनींना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देऊन टाकली आपण. तुम्ही जाताय की नाही एस टी मध्ये? एसट्या एसट्यामध्ये पन्नास टक्के आपण देऊन टाकली. आणि आपण लेक लाडकी योजना देखील सरकारने सुरू केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी त्याला देखील आपण प्राधान्य देतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगू इच्छितो, मतांसाठी कुठल्याही प्रकारची तडजोड सत्तेसाठी, खुर्चीसाठी आम्ही करणार नाही, केली नाही. परंतु आज जे आपण पाहतोय, दुर्दैवाने ज्या लोकांच्या बरोबर आपण निवडून आल्यानंतर आपण सत्तेसाठी, खुर्चीसाठी जे काय तडजोड केली या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. मी त्याच्यावर आज बोलू इच्छित नाही, परंतु मी एवढंच सांगतो, तडजोड सत्तेसाठी, खुर्चीसाठी हे महाराष्ट्र पाहतोय. हा महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि आपल्याला सावरकर विषय असेल, हिंदुत्व असेल, सगळ्याच बाबी असतील, यावर जनता आपल्याला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या प्रसंगी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना, सर्व लोकांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. इथे हॉस्पिटलचा निर्णय जो आहे, हा हॉस्पिटल तातडीने आपण त्याचं काम सुरू करू, येणाऱ्या अडचणी सगळ्या दूर करून टाकू. त्यामध्ये आर्थिक मार्ग आणि कब्रस्तान का इश्यू दाखवा आणि जे काय प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ती देखील आपण करू. और वो भी काम जो भी है मुंबई कॉर्पोरेशनला सांगायचं ना आपल्याला, मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना मी त्या बाबतीमध्ये सांगेन, तुमचंही काम होईल. काळजी करू नका. आपण सर्व म्हाडाच्या ज्या इमारती आहेत, हे जे आहे हे सर्वसामान्य लोकांचं आहे आणि म्हणून मुंबईतला माणूस मुंबईच्या बाहेर जो गेलेला आहे मुंबईकर, या रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमुळे, म्हाडाच्या प्रोजेक्टमुळे हे म्हाडाचे रखडलेले प्रकल्प जे आहेत त्या पुनर्विकासाचे पुनर्विकासाचे जे प्रकल्प आहेत त्याच्यावर देखील माजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा झालेली आहे. हे पुनर्विकासाचे रखडलेले प्रकल्प जे आहेत ते देखील आपलं सरकार त्यातल्या अडचणी दूर करून ते देखील मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. शेवटी सर्वसामान्य माणूस त्याच्यामध्ये राहतो आणि म्हणून आपल्याला जे जे काय आपले प्रश्न आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम, न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपलं शिवसेना भाजपा महायुतीचं सरकार या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आपल्याला देतो. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा निवडणुका शिवसेना भाजपा झाल्या, बरोबर ना? आणि म्हणजे सरकार कोणाबरोबर स्थापन करायला पाहिजे होतं? शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं. आणि मग जे केलं नाही, जी चूक केली ती दुरुस्त करण्याचं काम आम्ही केलंय, म्हणून तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आणि आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, आई भवानी आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पण मिळाली आणि धनुष्यबाण पण मिळाला. आणि म्हणून आणि म्हणून आणि यासाठी हे सर्वसामान्य लोकांचं सरकार सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करेल, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, एवढ्या प्रचंड एका संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला आपण आलेला आहात, तुमचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुमचा हक्काचा मुख्यमंत्री हा मंत्रालयात बसलेला आहे, त्यामुळे आपल्याला काळजी करण्याची आवश्यकता नाही. जे जे प्रश्न आपले आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम आपलं सरकार करेल, म्हणजे आपल्या सगळ्यांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. आणि म्हणून गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये आपण जे निर्णय घेतले ते सर्व लोकहिताचे निर्णय आहेत. आपला अर्थसंकल्प जे बजेट आपण करतो ते देखील आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये सर्व घटकांना आपण त्याच्यामध्ये सामा सामावून घेतलंय. आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, विरोधकांच्या छातीत धडकी भरली आहे. आता जर सात आठ महिन्यात एवढं काम करू शकतात तर उरला उरलेल्या दीड वर्षामध्ये किती काम होईल? आणि म्हणून हे काम आम्ही करत राहू. विरोधक आरोप करत राहतील, आरोपाला कामाने उत्तर आम्ही देऊ, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा अनिल पांगारे, तुमचं मनापासून अभिनंदन, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू आहे साहेब, त्याच्यावर लक्ष द्या.
त्याच्यामध्ये करतो ते दोन्ही विषय मी सोडवतो. धन्यवाद.